R C B व सनरायझर्स हैदराबाद यांच्यामधील T twenty I P L मॅचवर सट्टा लावणाऱ्या छत्तीसगडमधील शानू ललित बेरीवाल तीस, रजत बाबुला शर्मा तीस आणि विजय सीताराम देवगण चाळीस या त्रिकुटाला ठाणे शहर पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकाने भिवंडी कोनगाव येथील एका लॉजमधून अटक केली. त्याच्याकडून बारा मोबाईल फोन, एक टॅब, एक लॅपटॉप असे एकूण एक लाख सत्त्याण्णव हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर त्यांच्या फरार साथीदारांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. विशेष कृती दल तसेच खंडणी विरोधी पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे त्यांनी सापळा रचून गुरुवारी पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भिवंडी कोनगाव येथील हॉटेल के एन पार्क येथेच छत्तीसगड येथील अटकेतील त्रिकुटाला I P L मॅचवर सट्टा लावून जुगार खेळताना पकडण्यात आले. त्यांनी आपसात संगनमत करून लॅपटॉपमध्ये सुबलाभ नावाचे सॉफ्टवेअरमध्ये क्रिकेट मॅचवर सट्टा खेळणाऱ्या व्यक्तीकडून घेतलेल्या सट्ट्याची माहिती भरून रिअलमी पॅड टॅबमध्ये ताज सातशे सत्याहत्तर स्पोर्ट ॲप्लिकेशनवर आर सी बी व सनरायझर्स हैदराबाद यांच्यामधील T twenty match live बघून सट्टा लावणाऱ्या इतर इसमांकडून अकरा लाख शहाऐंशी हजार आठशे अकरा रुपयांचा सट्टा स्वीकारला. तसेच रेडमी कंपनी रेडमी नाईन कंपनीच्या मोबाईलमध्ये सुपर असिस्टंट ॲप्लिकेशनमध्ये फरार सट्टेबाज जानू यांची एकोणीस नंबरची बुकीची बेटिंग लाईन घेऊन तिच्यावर सात लाख तीन हजार रुपयांचा सट्टा लावला. तसेच सट्टा खेळण्याकरिता शासनाची दिशाभूल करण्याच्या उद्देशाने बनावट कागदपत्राच्या आधारे सिम कार्ड घेऊन शासनाची व मोबाईल कंपन्यांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी कोनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत त्या तिघांना अटक केली. तसेच त्यांच्याकडून एक लाख सत्त्याण्णव हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ते छत्तीसगड येथून I P L मॅचवर सट्टा लावत असल्याचे समोर आले आहे. ही कारवाई विशेष कार्यदल गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकातील पोलीस निरीक्षक वनिता पाटील यांच्या पथकाने केली.
माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागून त्याचा गैरवापर करून लोकांना ब्लॅकमेल करणं असाही प्रकार आपल्याला समोर येत असतो. या अनुषंगानं एक तक्रारदार ज्यांचं की छोटेखानी बांधकाम व्यवसाय आहे, असे बांधकाम व्यावसायिक आपल्याकडं खंडणीविरोधी पथकाकडं आले होते. त्यांना एक आरोपी प्रसाद कुमार उत्तम भालेराव, वयवर्ष तेहतीस, हा राहणारा डायघरचा आहे. आर टी I activist म्हणून तो काम करत आहे आणि त्याच्यामध्ये ह्यांनी जे बांधकाम केलं याच्या अगेन्स्ट तुमच्या वेगवेगळ्या शासकीय कार्यालयामध्ये तक्रारी करणार, तुमच्याविरुद्ध कारवाई करणार असं सांगून त्यांच्याकडून जवळजवळ सात लाख साठ हजार रुपयाची त्यांनी खंडणीची मागणी केली होती. या प्रकारची बातमी खंडणीविरोधी पथकाकडे आल्यानंतर स्पेशल टास्क फोर्सचे ए सी पी शेखर बागडे साहेब, A C P detection two Dongre Saheb, A P I Tarmale Saheb, A P I Gore Saheb, Rathod साहेब आणि कापडणीस साहेब यांच्या पूर्ण टीमने या ठिकाणी सदर जो आरोपी आहे याच्याविरुद्ध व्यवस्थित एव्हिडन्स गोळा करून, व्यवस्थित रेकॉर्डिंग करून, याच्यामध्ये फुलप्रूफ तयारी करून या जो खंडणीखोर जो आहे प्रसाद कुमार उत्तम भालेराव याला ट्रॅप करून याला अरेस्ट केलेला आहे. आणि याच्याविरुद्ध आता आपण शीळ डायघर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर सहा आठशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक चोवीस, तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, तीनशे सत्त्याऐंशी, पाचशे सहा दोन एकशे सत्तर I P C याच्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर त्याच्यामध्ये आणखीन काही आरोपी अरेस्ट होण्याची शक्यता आहे. आणि याच्यामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात I P एलमध्ये जे काही बेटिंग चालतं या अनुषंगाने तपास चालू राहणार आहे. तर अतिशय उत्कृष्ट कामगिरी खंडणीविरोधी पथक ठाणे क्राईम ब्रँच यांनी केलेले आहे आणि याच्यामध्ये पुढे ज्या पद्धतीने आरोपी अरेस्ट होतील, माहिती रिव्हील होईल, ती आपल्याला इन्फॉर्म करण्यात येईल.
सर, या आरोपींवरती यापूर्वी कुठे गुन्हा दाखल होता का? हा पहिलाच गुन्हा आहे त्यांच्यावर.
याच्या आता सध्या आपल्याला जी माहिती आहे तर महाराष्ट्रामध्ये यांच्यावरती कुठले गुन्हे दाखल नाही आहेत. ते राहणारे छत्तीसगडचे आहेत, तर छत्तीसगड पोलीसकडून आपण माहिती घेतोय याच्याविरुद्ध यांच्याविरुद्ध काही गुन्हे दाखल आहेत का, तर तशी माहिती मिळाल्यास आपल्याला शेअर करण्यात.
तर मॅच फिक्सिंगचा काय प्रकार आहे?
याच्यामध्ये बेटिंग हा जनरली मॅच फिक्सिंगचा काही विषय नाही आहे. याच्यामध्ये इंट्रोगेशनमध्ये माहिती घेतली असता बेटिंगमध्ये फक्त ह्या लोकांना पैसे मिळवणे, याच्यामध्ये हे जे काय ॲप आहे त्याच्यावरती लोकांनी सट्टा लावतात आणि त्याच्यावरती ते पैसे देतात अशा प्रकारचा आहे. याच्यामध्ये मॅच फिक्सिंगचा काही अँगल नाही. त्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट कॅश आपल्याला याच्यामध्ये हस्तगत झालेली नाही, पण ऑनलाईन जे लावतात आणि त्यांना ऑनलाईनच ते पे होतात अशा पद्धतीनं आहे. तर याच्यामध्ये एक लाख सत्त्याण्णव हजारचा आतापर्यंत त्याच्यामध्ये आपण हे केलेलं आहे. आणखीनही याच्यामध्ये रिव्हील होण्याची शक्यता आहे. आणि बा ह्याच्यामध्ये जे ॲप वेगवेगळे आहेत यांच्यात जे काही सायपनिंग आहे वेगवेगळ्या प्रकारचं, ते सायपनिंग जे पैशाचं होतं ते इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. त्याच्यामध्ये आणखीनही काही रिव्हील होण्याची शक्यता आहे.
सर, हे सॉफ्टवेअर यांनीच डेव्हलप केलेलं का यांच्या अजून कुठे? कारण हे सॉफ्टवेअर यांचं नसेल.
नाही, हे यांनी डेव्हलप केलेलं सॉफ्टवेअर आहे असं नाही आहे. हे निश्चित स्वरूपात हे काही याच्या एजन्सीजकडून हे विकत घेतलं जातं आणि हे वापरतात आणि यांचे जे हायर लेवलचे काही बुकीज असतात ते हे ॲप ह्यांना प्रोव्हाइड करतात आणि त्याच्यावरती बेटिंग लावतात. हायर लेवलचे बुकी कोण आहे, त्याच्यामध्ये आणखीन कोण इन्व्हॉल्व आहे, ते आपण याच्यामध्ये तपासामध्ये आता रिव्हील होईल.
तर या आरोपींचं बॅकग्राऊंड काय अ, म्हणजे जसं
नाही, हे त्या ठिकाणी छोटा छोटेखानी व्यापार करणारे लोक आहेत आणि हे मेन याच्यामध्ये सट्टा, आता जे काही I P एलच्या मॅचेस आहेत त्याच्यामध्ये हे बेटिंग करण्यासाठी आता छत्तीसगडहून इकडं आलेले आहेत. तर बाकीचं यांचं बॅकग्राऊंड आणखीन तपासण्याचं चालू आहे, परंतु मेन करून हे असं सीजनल जे बेटिंग चालतं याच्यामध्ये हे इन्व्हॉल्व आहेत.
सर, हे मोबाईल आहेत पंधरा, ते कशामध्ये?
हे वेगवेगळ्या ज्या लाईन्स असतात, हे जे कॉलर जे काही पैसे लावणारे जे कस्टमर असतात त्यांचे जे कॉल रिसीव्ह करणं आहे आणि ते पुढं बेटिंगवरती ते पैसे लावणं आहे, याच्यासाठी मल्टिपल मोबाईल प्रत्येक हँडलरकडे असतात, त्याच्यावरती ते कॉल रिसीव्ह करतात आणि ते मग ते पैसे त्या ॲपमध्ये ते त्या पद्धतीने लावले जातात. हे मोबाईलवरती जे कस्टमर असतात हे यांना कॉल करतात आणि त्यांना त्यांना कशा पद्धतीनं गाईड करतात त्यासाठी हे मल्टिपल मोबाईल राहतात.
सर, आजकाल सगळ्याच मोबाईलमध्ये कॉल रेकॉर्डिंगची सुविधा असते, तर ह्या मोबाईलमध्ये पण कॉल रेकॉर्डिंगची सुविधा असणार, तर तुम्ही काय चेक केलं आहे काय की ह्यांचं कोणाशी कनेक्शन होतं किंवा काय होतं, हे कोणाशी बोलत होते?
हा तप हा तेच आहे की अजून आता हे प्रायमा पेशी काल रात्री झालेली रेड आहे, त्याच्यामध्ये अजून बराच तपास बाकी आहे. तर या निश्चित याच्यामध्ये बरेच call records, messages, WhatsApp messages कुणाला आणि मॅक्सिमम हे व्हॉट्सअप मेसेजेस थ्रू कस्टमरना कन्वे करत असतात. तर व्हॉट्सअपच मेसेज व्हॉट्सअप मेसेजवरती कोण कॉन्टॅक्टमध्ये आहे, खालचे कस्टमर कोण आहेत, वरती कोणाला कुठल्या बुकिंगशी जुडलेले आहेत, हे सगळा तपास आता पुढं याच्यामध्ये होणार आहे. नाही, बँकिंग बँकिंग सेक्टरची लोक इन्व्हॉल्व नसतात. या प्रकारच्या आणखीनही काही रेड या अगोदर केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये असं रिव्हील होतं. प्रत्येक बँक आहे किंवा जे काही फायनान्स ज्या सिस्टम असतात ह्या त्यांचे कस्टमर वाढवण्यासाठी ते ते सुविधा उपलब्ध करून उपलब्ध करून देतात. पण कस्टमर कोणत्या प्रकारासाठी हा ट्रान्झॅक्शन वापरतात ह्याचा त्याचा त्याच्यावरती त्यांचा काय कंट्रोल नसतो. ते फक्त हे त्यांना वापरण्यासाठी अकाउंट असतील हे देतात, परंतु अल्टिमेट सायपनिंग जे आहे हे जे क्रिमिनल जे लोक असतात ते पैसे ह्या अकाउंटमधून त्या अकाउंटमध्ये, त्या अकाउंटमधून त्या अकाउंटमध्ये सायपन करण्यासाठी हा पैसा अशा पद्धतीनं बँकेचा वापर होतो, परंतु बँकांना त्याच्यामध्ये त्याचं नॉलेज एवढं नसतं.